नमस्कार. मोठ्या बाईंनी इंदूची गोची करण्याचं ठरवलेलं असतं. त्यासाठी मोठ्या बाईंनी इंदूला असं म्हटलेलं असतं, इंदू उद्या आपल्याकडे पाहुणे येणार आहेत, तर पाहुण्यांचं आपल्या सगळ्यांचं जेवण तुला एकटीने करायचं आहे. त्यावर इंदू म्हणत असते, मोठ्या बाई हरकत नाही, घरातील सून म्हणून मला हे करणं भाग आहे, पण निदान तुम्ही थोडीफार मदत केलीत तर खूपच बरं होईल. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, अगं इंदू, मदत करायला मला काही प्रॉब्लेम नाही आहे, पण कसं आहे ना, माझी कंबर खूप दुखते, त्यामुळे एवढं सगळं मला जमेल असं नाही आहे. त्यामुळे मी काय म्हणते, तू जरा सकाळी सकाळी लवकर उठ आणि हळूहळू सगळं करून घे. त्यावर आता इंदूवर सगळीच जबाबदारी टाकून मोठ्या बाई अशा अल्पित झालेल्या असतात आणि लांबूनच सगळी मजा बघण्याचा प्रयत्न करत असतात. आता मात्र इंदूला थोडंफार टेन्शन आलेलं असतं, कारण एक वेळ घरच्यांचं ठीक आहे, कसंही जेवण बनलं तरी तितकासा काही प्रॉब्लेम नाही, पण पाहुणे येणार म्हटल्यावर त्यांना जेवण परफेक्टच झालं पाहिजे. त्यामुळे इंदू जरा जास्तच टेन्शनमध्ये असते. अशातच आता अधोक्षज तिला म्हणत असतो, इंदू तुला काळजी करायची गरज नाहीये, तुझा विठुराया तुझ्या पाठीशी आहे, तुझ्या हातून काहीही चुकीचं बनणार नाहीये, मला खात्री आहे त्याची, तू फक्त प्रयत्न कर, फळ तुला आपोआपच मिळेल. त्यावर इंदू म्हणत असते, अधोक्षज या गोष्टी तुझ्या ऐकून खूप बरं वाटलं मला, पण कसं आहे ना, प्रत्यक्षात सगळं वेगळं असतं. आणि अशातच आता लांबून मोठ्या बाई म्हणत असतात, तेच तर मला बघायचं आहे की तुझ्याबरोबर तुझा विठ्ठल आहे की नाही. प्रत्येक वेळेला त्याची भक्ती करतेस ना, तो तुझा विठ्ठल तुझ्यासाठी धावून येतो की नाही तेच मला बघायचं आहे. आणि यापुढे जर तुझ्याकडनं चांगलं काही घडलं नाही तर मात्र तुला विठुरायाची भक्ती मी करून देणारच नाही. आणि अशातच आपण पाहतोय आता दुसरा दिवस उजाडलेला असतो आणि इंदू सकाळ सकाळ उठून सगळं काही करण्यासाठी सुरुवात करते. मोठ्या बाई मस्त पाय पसरून झोपलेल्या असतात, त्यांना त्याचा थांगपत्ताही नसतो की सकाळ झाली आहे. पण इंदूने पहाटे 5 किंवा 4 वाजल्यापासून सगळी तयारी करून कामाला सुरुवात केलेली असते. पण सकाळचे 7 वाजलेले असतात, पण इंदूचं बरंचसं काम झालं नसल्यामुळे इंदूला जरा टेन्शनच येतं आणि इंदू स्वतःशी बोलत असते, 2-3 तास होऊन गेले पण जेवढं काम व्हायला पाहिजे होतं तेवढं झालं नाही. आता मात्र मला वेगळंच काहीतरी करायला पाहिजे. तेवढ्यात आपण पाहतोय इंदूच्या लहानपणीच्या काही मैत्रिणी थेट आता इंदूच्या तिथे पोहोचलेले असतात. अचानकपणे बाहेरून अगं ए इंदू, काय करतेस असा आवाज आल्यामुळे इंदूला कळून चुकलेलं असतं की आपल्या मैत्रिणी आल्या आहेत. आणि लगेचच इंदू धावत वाड्याच्या दरवाजापाशी येते आणि पाहते तर काय, तिच्या मैत्रिणी तिला लांबूनच पाहून तिच्याकडे हसत असतात. त्यावर इंदू म्हणत असते, अगं एवढा लांब का थांबलात, या या माझ्याजवळ या. आणि लगेचच आता सगळ्या मैत्रिणी एक एक करून इंदूला येऊन घट्ट अशा मिठी मारतात. त्यातली एक मैत्रीण म्हणत असते, काय ग इंदू, काय दिसतेस तू ग, आधी कशी होतीस आणि अशा कशी झालीस. त्यावर लगेचच आता त्यातली मेन मैत्रीण म्हणत असते, बरं ते जाऊ दे, आम्ही ज्या कामासाठी आलो आहे ते काम आम्हाला लवकरात लवकर करावं लागेल. हे वाक्य ऐकल्यावर इंदू म्हणत असते, तुम्ही कोणत्या कामासाठी आला आहात, कोणतं काम? त्यावर लगेचच आता त्या मैत्रिणीने इंदूने नारळ खवणवायला सुरुवात केलेली असते, तिकडे बोट दाखवलेलं असतं. आणि अशातच आता इंदू म्हणत असते, म्हणजे मला जेवणात मदत करायला आलात की काय? त्यावर त्या सगळ्या मैत्रिणी एका सुरात म्हणत असतात, हो हो इंदू, आम्ही तुला जेवणात मदत करायला आलो आहे आणि तुझ्यावर फुकटचं काम लादणाऱ्या त्या मोठ्या बाईंना योग्य ती जरब बसवायला आलो आहे. त्यावर लगेचच आता इंदू म्हणत असते, एवढं सगळं करायची काय गरज होती, मस्त सकाळ सकाळ झोपून जायचं ना. त्यावर आता थेट त्यातली एक मैत्रीण म्हणत असते, अगं इंदू, याचा अर्थ तुझ्या अंगातील आळशीपणा अजूनही गेला नाही की काय? अगं सकाळ सकाळ कोण झोपतं? एकदा का पहाट झाली की आपल्याकडील लोक कोणच झोपत नाही, तुला माहिती आहे ना? एक वेळ तू रात्रीचं लवकर झोप, काही हरकत नाही, पण सकाळ सकाळ उशिरापर्यंत झोपणं हे योग्य नाही ना. त्यावर लगेचच आता इंदूने मान डोलावलेली असते आणि ती म्हणत असते, अगदी बरोबर आहे तुमचं. आणि लगेचच आता इंदूला सगळ्या मैत्रिणींनी एक एक करत कामाला मदत करायला सुरुवात केलेली असते. आणि त्यानंतर इंदूचं आजचा जेवणाचा जो काही कार्यक्रम असतो तो खूपच लवकर तयार झालेला असतो. आणि मोठ्या बाई उठायच्या आधी इंदूने सगळा स्वयंपाक तयार करून ठेवल्यामुळे आता मोठ्या बाईंना उठल्यानंतर एक वेगळाच धक्का बसणार असतो. अशातच आता मोठ्या बाई उठतात आणि त्यांनी पाहिलेलं असतं की इंदूच्या मैत्रिणी इंदूला मदत करत आहेत. आणि लगेचच आता मोठ्या बाईंची तळचायाची आग मस्तकात गेलेली असते. आणि मध्येच आता मोठ्या बाई म्हणत असतात, कोण ग तुम्ही आणि माझ्या या वाड्यात काय करताय? त्यावर लगेचच आता त्यातली एक मैत्रीण म्हणत असते, काय मोठ्या बाई, अजूनही झोप तुमची चेहऱ्यावरून उडलेली दिसत नाहीये. त्यावर लगेचच आता मोठ्या बाई म्हणत असतात, म्हणजे? त्यावर त्यातील एक मैत्रीण म्हणत असते, काय म्हणालात तुम्ही आता?
तुमचा वाडा? अहो तुमचा वाडा असूच कसा शकतो हा? कारण हा वाडा आमच्या मैत्रिणीचा आहे. इंदू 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 वाडीकर, जी आता दिग्रसकर झाली आहे. पण लक्षात ठेवा, या इंदूला त्रास देऊन तुम्ही तिच्याकडनं वाडा बळकवण्याचा जर प्रयत्न करत असाल ना, तो तो कधीच शक्य होऊ शकत नाही. चार गोष्टी प्रेमाच्या बोललात ना तर आपोआपच हा वाडा तुमचा होईल, पण तुमच्याकडनं ते शक्य नाही आहे. आणि अशातच आपण पाहतोय फायनली आता इंदू म्हणत असते, सख्यांनो, मोठ्या बाईंबरोबर उद्धटपणे बोलण्यापेक्षा तुम्ही त्यांना प्रेमाने बोला, त्या खूप चांगल्या आहेत. त्यावर लगेचच आता मोठ्या बाई म्हणत असतात, इंदू शहाणपणा गप्प बस, कारण तू टोमण्यामध्ये बोलतेस एवढं मला कळतंय. आणि अशातच आपण पाहतोय त्यातली एक मैत्रीण म्हणत असते, पाहिलंस इंदू, ज्या बाईला तू प्रेमाने बोलण्यासाठी म्हणतेस ना ती बाई प्रेमाने कधीच बोलू शकत नाही, नेहमी आगाऊपणा करते. आणि अशातच आता मोठ्या बाईंचा जो काही प्लॅन असतो तो त्यांच्यावरच कलटल्यामुळे आता मोठ्या बाई तोंडघशी पडलेल्या असतात आणि त्या स्वतःशी बोलत असतात, शेवटी शेवटी जे व्हायचं तेच झालं. इंदूने सगळं जेवण तयार केलं, याचा अर्थ मी इंदूच्या वाट्याला काटे पसरवण्याचा प्रयत्न केला, पण तिच्या आलेल्या मैत्रिणींनी इंदूच्या वाटेत त्याच काट्यावर फुलं पसरली आणि छान काम करून घेतलं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच इंदूच्या आलेल्या मैत्रिणींमुळे इंदू आज मोठ्या बाईंपुढे सरस ठरली का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.